मराठवाडा ग्रामीण विकास संस्था छत्रपती संभाजी नगर व ऊसतोड कामगार प्रकल्प कार्यालय धारूर आणि आरोग्य विभाग यांच्या अंतर्गत अंजनडोह या ठिकाणी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर रुपाली शिंदे, समुदाय आरोग्य अधिकारी, तसेच घुले, आरोग्य सेविका, MGVSचे जिल्हा समन्वयक विशाल सर व आरोग्य विभागातील इतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते व ऊसतोड कामगारांना लघु उद्योगासाठी किराणा स्टोअर्स वाटप करून मदतीचा उपक्रम राबविण्यात आला. तसेच या ठिकाणी मोठ्या संख्येने ऊसतोड कामगार उपस्थित होते व ग्रामपंचायत सदस्य बाबा नांदुरे यांनी संस्थेच्या या उपक्रमाबद्दल संस्थेचे व संस्था प्रतिनिधीचे आभार मानले.
त्याच्या या अजित गायकवाडच्या नवीन व्यवसायासाठी ग्रामपंचायत वतीने आणि गावकऱ्याच्या वतीने मी त्याला शुभेच्छा देतो आणि पुढील काळामध्ये आमच्या गावातील असे जे काही तरुण असतात, त्या महिला असतील, त्यांना आपल्या संस्थेच्या वतीनं गणवाड सर जास्तीत जास्त मदत करून या गावातील जे खरंच एक ॲक्च्युअल गरीब आहेत, आम्ही कुणी असू तर अगर आम्ही काय सांगूत न सांगू, तुमच्या ह्यानं, तुमच्या समजा क्रायटेरियानं कोण अध्यक्ष असेल त्यांच्या ह्यानं हे करून त्यांना लाभ देण्यात यावा. तुम्ही केलेला कार्यक्रम, तुम्ही जो हा राबवलेला उपक्रम आहे खूप चांगला आहे. समाजातील जे घटक ऊस तोडण्यासाठी जे गाव सोडून बाहेर जातात ते गावात थांबतील, त्यांच्या हाताला काही रोजी रोजगार मिळेल. खूप चांगलं काम केलं आहे. शुभेच्छा.